उरण तालुक्यातील चिरनेर परिसरातील चिकनची दुकानं 9 फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे निर्देश रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिले आहेत. घरगुती कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याचं स्पष्ट झाल्यानंतर ही सतर्कता बाळगण्यात येत आहे. चिरनेर गावातील काही कोंबड्या मृत पावत होत्या, त्यामुळे शासनाच्या पशुपालन अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली असता काही कोंबड्यांचा मृत्यू संशयास्पद वाटला. त्यामुळे कोंबड्यांची तपासणी करण्यासाठी भोपाळ आणि पुणे येथे पाठवण्यात आल्यानं कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याचं वैद्यकीय चाचणीतून स्पष्ट झालंय. यानंतर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी 1237 पक्षी शास्त्रीयदृष्ट्या नष्ट केलेत. तसंच 177 अंडी, 270 किलोग्रॅमचं खाद्य नष्ट केलंय. बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी चिकनची दुकानं 9 फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे निर्देश दिलेत. तसंच 1 किलोमीटर परिसरातील नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. दरम्यान राज्यात बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव झाला असला तरी तो रोखण्यासाठी पशुसंवर्धन विभागानं दक्षतेसंदर्भात उपाययोजना हाती घेतल्या आहेत. आजमितीस राज्यातील कोणत्याही जिल्ह्यांमधून पक्ष्यांमध्ये बर्ड फ्लू रोगामुळे मरतूक आढळलेली नाही. त्यामुळे उकडलेली अंडी आणि शिजवलेलं चिकन खाणे पूर्णपणे सुरक्षित असल्याचं आवाहन करण्यात येत आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.